नमस्कार. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकीय वातावरण तापू लागलेलं आहे. महायुतीमध्ये घमासान सुरू आहे. युती होईल की नाही शंका आहे. महाविकास आघाडीत मात्र एक कुठेतरी एकजूट आहे असं चित्र आहे, कारण संदेश पारकर एकजुटीने आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांना घेऊन काल त्यांनी बैठक घेतली आणि स्वतः ते महाविकास आघाडीकडून, अर्थात शहर विकास आघाडी च्या माध्यमातून, महाविकास आघाडीच्या माध्यमातून ते स्वतः भारतीय जनता पार्टी आणि एकूणच महायुतीला अंगावर घेत आहेत. याच धर्तीवर आपण आज बातचीत करणार आहोत. आपल्यासोबत डॅशिंग असं जिल्हा प्रमुख आणि गेली कित्येक वर्ष सावंतवाडी मतदारसंघामध्ये अतिशय जिथे कमी तिथे बाबूराव धुरींची हमी हे समीकरण आहे. रस्त्यावर पायी चालणारा कोणीही वाटसरू असेल त्याला आपल्या गाडीत घेणं, त्याला घरापर्यंत, दवाखान्यापर्यंत नेणं, अपघातग्रस्त व्यक्तीला योग्य उपचारासाठी जिथे अवेलेबल असेल दवाखाना तिथे पोहोचवणं, अशा अनेक सामाजिक उपक्रमांनी बाबूराव धुरी जनमानसांच्या मनामध्ये घर करून आहे. बाबूराव धुरी यांची नेमकी भूमिका काय असणार आहे आणि पक्षाची भूमिका काय असणार आहे, याचसाठी आपण सत्यार्थशी त्यांना आता बोलके करूया. धुरी साहेब नमस्कार. आता राजकीय वातावरण तापतंय, पालकमंत्री आज आहेत जिल्ह्यात, महायुती होईल की नाही शंका आहे, महाविकास आघाडी मात्र ठाम आहे आणि उद्याच्या दिवशी तुमच्या म्हणजे अर्थातच उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेमध्ये एक डॅशिंग नेतृत्व असलेल्या सावंतवाडी नगरीच्या नगराध्यक्ष पदासाठी दावेदारी केलेल्या मिहीर मठकर हे ज्यांचे चिरंजीव आहेत त्या सीमा मठकर, अर्थात सामाजिक क्षेत्रामध्ये त्यांचा फार मोठा सहभाग आहे आणि त्या माजी ह्या शहराचे एक भूषण असलेले जयानंद मठकर यांच्या स्नुषा आहेत. एकूणच पार्श्वभूमी आज उबाठा कुठेतरी आता त्यांच्या माध्यमातून किंवा ह्या सगळ्या घडामोडींच्या माध्यमातून पकड मजबूत करताना दिसतीये, काय म्हणाल?
माजी आमदार आणि गोवा मुक्ती लढ्यातील स्वतंत्र सैनिक, आज हयात नाही, श्री सन्माननीय जयानंदजी मठकर यांच्या सून म्हणजे सीमा मठकर. मला खात्री आणि विश्वास आहे, जिथपासून तिची आम्ही उमेदवारी जाहीर केली तिथपासून शिंदे गट असेल, भारतीय जनता पार्टी असेल किंवा त्यांचे मित्रपक्ष असतील, यांच्या मनामध्ये फार मोठी धडकन भरलेली आहे. कारण जयानंदजी मठकर यांचं जे सावंतवाडी शहरासाठी जे योगदान होतं, तदनंतरच्या काळामध्ये मिलिंदजी मठकर, त्यांची सून सीमा मठकर, त्यांचा नातू महेर मठकर ह्यांचं फार मोठं योगदान खऱ्या अर्थानं सावंतवाडी शहरासाठी आहे. मला खात्री आणि विश्वास आहे, आज जयानंदजी मठकर हयात नाही, त्यांनी फार मोठं कार्य असं करून ठेवलेलं आहे. त्यांच्या कार्याची पोचपावती निश्चितच सावंतवाडी देतील याची मला खात्री आहे. कारण आजपर्यंत तुम्हाला माहिती होतं की ज्यांच्या ज्यांना वरदहस्त आदरणीय जयंतजी मठकर यांनी दिला ते मोठे झाले आणि आज ह्या समाजामध्ये आज जयंतजी मठकर हयात नसताना ज्यांना ज्यांना त्यांच्याबद्दल प्रेम होतं, त्यांच्याबद्दल त्यागाची माहिती होती, त्यांच्याबद्दल कार्याची माहिती होती, ते निश्चितच सीमा मठकर यांना नगराध्यक्ष ह्या पदावरती बघताना आनंद होईल.
बोलताना तुमच्या मुखातून एक शब्द आला की मित्रपक्ष, महायुतीचे मित्रपक्ष, महायुतीचे एक मित्रपक्ष अर्थातच अजितदादा पवार यांची राष्ट्रवादी. काल त्यांच्या तालुका अध्यक्ष आणि एकूणच सावंतवाडी विधानसभाचे प्रमुख उमाकांत वारंग यांनी प्रेसच्या माध्यमातून आपले 20च्या 20 उमेदवार तयार आहेत, आम्हाला महायुती अर्थात शिंदे गट आणि भारतीय जनता पार्टी कुठचेही आम्हाला विचारत नाही, कुठल्याही बैठकीला आम्हाला निमंत्रित करत नाहीत, कुठेतरी आम्हाला बेदखल ते करतायत आणि आम्ही त्यांची दखल का घ्यावी म्हणून ते सुद्धा स्वबळावर लढण्याची भाषा करतायत. या एकूण परिस्थितीचा फायदा शिंदे गटाचा आणि भारतीय जनता पार्टीच्या एकूण आपली चढाओढमध्ये आणि अजितदादा गट वेगळा झाल्यामुळे या एकूण चढाओढींचा फायदा आपल्या पक्षाला अर्थात ठाकरेंच्या सेनेला होऊ शकतो का?
सावंतवाडी शहर हे सुसंस्कृत शहर आहे, ह्याला राजकीय वारसा आहे, मला माहिती आहे. हे सर्व आपण करत असताना शिंदे गट असेल, भारतीय जनता पार्टी असेल, त्यांचा मित्रपक्ष अजित पवारचा राष्ट्रवादी असेल वगैरे कोण कोण असतील ते ह्यांना एकत्र आणल्याशिवाय पर्याय नाही. परंतु मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की जिथपासून आम्ही नाव सीमा मठकरचं जाहीर केलं तिथपासून त्याने आपला होणारा पराभव मान्य केलेला आहे. आम्ही ज्यावेळी आता शहरामध्ये फिरतो त्यांनी सांगितलेलं आहे की परिवर्तन आहे. जी तुम्हाला लोकसभेच्या सन्माननीय विनायकजी राऊत साहेब यांना ज्या पद्धतीनं आमचं शहर पाठीशी राहिलं त्याच पद्धतीनं पाठीशी आम्ही राहणार आहोत. त्याचबरोबर समाजवादी विचारसरणीची फार मोठी ताकद आणि वारसा ह्या शहरासाठी आहे, ती सुद्धा ताकद त्याच्या पाठीशी राहणार आहे. आणि गेले कित्येक वर्ष सीमा ही खऱ्या अर्थानं जयानंदजी मठकरची सून म्हणून काम करत असताना समाजामध्ये सर्वसामान्य जनतेमध्ये जात असताना काम करत आहे. त्यामुळे हजारो बांधव असतील, भगिनी असतील, त्यांची त्याच्याशी नाळ जोडलेली आहे आणि सहज उपलब्ध होणार तर कोण होणार तर सीमा मठकर. मठकर हे सावंतवाडी शहरासाठी नाव आहे, नावलौकिक आहे. त्याच्यामुळे मला खात्री आणि विश्वास आहे हे मित्रपक्ष कितीही जरी एकत्र आले तर ह्या ठिकाणी मात्र सीमा मठकर म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचा भगवा निश्चित फडकेल.
खऱ्या अर्थाने जर बघितलं की मधल्या काळामध्ये कुठेतरी उबाठा आहे की नाही, कुठची आंदोलनासाठी उबाठा येत होती, पण राजकीय पटलावर उद्धव बाळासाहेब ठाकरे सेना कुठेतरी बॅकफूटवर होती आणि आता एक चांगलं नेतृत्व आणि अर्थात मठकर कुटुंबियांच्या माध्यमातून सावंतवाडीत एक उबाठा सेनेला एक नवसंजीवनी मिळते. निशांत तोरसकरांनी ज्या दिवशी ते जाहीर केलं त्या दिवसापासून एक वेगळा उत्साह संचारलेला आहे. सगळे जे मूळ शिवसेना जी आहे, म्हणजे बाळासाहेब ठाकरेंना मानणारा जो शिवसैनिक आहे तो पेटून उठला आहे. अशा परिस्थितीमध्ये तुमचाच एक मित्रपक्ष आहे काँग्रेस, त्या काँग्रेसचे पण काही महिला जिल्हाध्यक्ष साक्षी वंजारी यांनी पण स्वबळाची भाषा केलेली आहे. तुम्ही त्यांची समजूत कशी काढणार?
आम्ही खरं तर काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्यांची भेट घेतली, बैठक सुद्धा झाली. ज्येष्ठ नेते सन्माननीय ॲडव्होकेट नार्वेकर साहेब यांच्या घरी सुद्धा आम्ही, मी आणि रुपेशजी बसलो. आम्ही आमची भूमिका स्पष्टपणे मांडलेली आहे. आमच्या आघाडीचे दरवाजे अजिबात बंद झालेले नाही आहेत, मात्र सावंतवाडीमध्ये परिवर्तन झालं पाहिजे. खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये जी काही टोळी सत्तेमध्ये बसलेली आहे त्यांना इथं कुठंच थारा देता कामा नये हा उद्देश ठेवून जो जो आमच्याबरोबर येईल त्याला मात्र आम्ही निश्चितपणे चांगलं स्थान देऊ. मात्र मला हे पद मिळालं पाहिजे, मला ते पद मिळालं पाहिजे असं अजिबात होणार नाही. जो येईल त्याचा आदर केला जाईल. मात्र आमचे एकच निष्ठा आहे आणि एकच विचार आणि एकच ध्येय आहे की ह्या ठिकाणाहून कुठच्याही परिस्थितीमध्ये शिंदेगट असेल, ह्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी असेल, त्यांचे मित्रपक्ष असतील, त्यांची सत्ता मात्र इथून आम्हाला हद्दपार करायची आहे.
नक्कीच एक मोठा विश्वास, बुलंद विश्वास घेऊन बुलंद असे शिवसैनिक आणि ठाकरेंचे खरे शिलेदार, जे अनेक चढ उतार आले पण रुपेश राऊळ असतील किंवा बाबुराव धुरी असतील, ही दोन माणसं अर्थात सच्चे शिवसैनिक पेटून उठलेले आहेत आणि आगामी काळात हा पेटून उठणारा शिवसैनिक काय असतो हे आम्ही दाखवून देऊ. सीमा मठकरांच्या माध्यमातून एक नवीन नेतृत्व आणि जे ज्यांच्या मागे फार मोठी श्रद्धेची खाण असलेली जयानंद मठकरांची पुण्याई आहे, ही सगळी ताकद आम्ही उभी करू आणि परिवर्तनाची लाट निर्माण करून परिवर्तनाच्या दिशेने एक नवा समाज घडवू असा संकल्प केलेले बाबुराव धुरी नक्कीच आगामी काळात परिवर्तनशील राहतात काय हा चर्चेचा विषय ठरणार आहे. तुर्तास मी इथेच थांबतो. मी रुपेश पाटील, व्हिडिओ जर्नालिस्ट साबाजी परबसह सत्यार्थासाठी आणि बाबुराव धुरी साहेबांना पुढील प्रवासात, अर्थात प्रेक्षक मित्र हो, प्रवासात असताना अचानक बाबुराव धुरी आम्हाला भेटले आणि साहेबांना हात दिल्यानंतर साहेबांनी आम्हाला वेळ दिला, त्याबद्दल बाबुराव धुरी हे एक साधं व्यक्तिमत्व आहे, सहज उपलब्ध व्यक्तिमत्व आहे आणि म्हणून अशा व्यक्तिमत्वाला आमचा सुद्धा सलाम आहे आणि त्यांच्या पुढील वाटचाली सत्यार्थकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.